स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त विविध प्रांतातील संस्कृतीचे आदान-प्रदान, कला संवर्धन, स्वातंत्र्य लढ्यातील लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने अकोला येथे 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सव होत आहे. महोत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल असून अकोलेकरांनी या सांस्कृतिक पर्वणीचा आनंद घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केले आहे. या महोत्सवात लोककला, पोवाड्यासह महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडणार असून स्थानिक कलावंतांना संधी मिळणार आहे. अकोला येथील लाल बहादूर शास्त्री स्टेडियममध्ये होणाऱ्या महासंस्कृती महोत्सवाचे उद्घाटन 6 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. 5 दिवसांच्या महोत्सवात महाराष्ट्रातील विविध प्रदेशातील संस्कृतींचे दर्शन घडेल. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासन अकोला यांच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यामध्ये दिनांक 6 मार्च ते 10 मार्च या 5 दिवसांसाठी महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्राची, विदर्भाची व अकोल्याची संस्कृती, नृत्य, संगीत, कला, खेळ यांचं चांगल्या प्रकारचं प्रदर्शन अकोलावासियांच्या समोर करण्यासाठी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 6 मार्च रोजी या कार्यक्रमाची सुरुवात 5 वाजून 45 मिनिटांनी संध्याकाळी होणार असून हा कार्यक्रम पाचही दिवस लालबहादूर शास्त्री स्टेडियम अकोला येथे होत आहे. या कार्यक्रमामध्ये मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक स्वप्नील बांदोडकर, वैशाली सामंत यांच्या कार्यक्रमापासून सुरुवात होत असून स्थानिक कलाकारांना देखील खूप मोठ्या प्रमाणात इथे वाव असून त्यामध्ये त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पोवाडा, भजन, अभंगवाणी या सर्व कार्यक्रमांचं देखील आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच दिनांक 8 मार्चच्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून क्रांतिसूर्य क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावरील महानाट्याचं देखील आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच महाराष्ट्राची लोकधारा व लोकसंस्कृती या कार्यक्रमांतर्गत लावणीचं देखील इथे सादरीकरण केलं जाणार असून चला हवा येऊ द्या या महाराष्ट्रात सर्वदूर आणि सर्व प्रसिद्ध असणाऱ्या कॉमेडी शोचं देखील आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच रविवारी या कार्यक्रमाची सांगता गीत रामायण व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावरील संगीतमय अशा नाट्यसोहळा, शिवसोहळा यांच्या माध्यमातून केले जाणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या ठिकाणी 5 दिवस महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स असणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी तयार केलेल्या पाककृती, कलाकृती यांचं प्रदर्शन व विक्री देखील असणार आहे. त्यासोबतच या कार्यक्रमस्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संपूर्ण कारकिर्दीमधील काही दुर्मिळ शस्त्रांचं प्रदर्शन देखील आपण लोकांसमोर करणार आहे. त्यासोबतच मल्लखांब आणि साहसी खेळांचं देखील प्रदर्शन व प्रात्यक्षिकं या आपल्या सगळ्यांसमोर केली जाणार आहेत. अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण या सर्व कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. 5 दिवस या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद द्यावा यासाठी मी आपल्या सर्व अकोलावासियांना आवाहन करतो. धन्यवाद.